नमस्कार. आजच्या भागात आपण एका खास तंत्रज्ञानाबद्दल बोलणार आहोत. हे तंत्रज्ञान इतकं अचूक आहे की ते तापमान मोजण्याच्या पद्धतीत क्रांती घडवून आणतं. आपण बोलतोय P T hundred R T D बद्दल. आपण विचार करतो की तापमान मोजणं म्हणजे काय, फक्त हवामानाचा अंदाज? पण तसं नाहीये. अनेक वैज्ञानिक आणि औद्योगिक कामांमध्ये तर तापमानाचा अगदी छोटासा फरक सुद्धा खूप महत्वाचा असतो.
आणि अशा महत्वाच्या ठिकाणी जर तापमानात थोडी जरी चूक झाली तर त्याचे परिणाम खूप मोठे असू शकतात. म्हणूनच आपल्याला एका खास थर्मामीटरची गरज लागते आणि तोच आहे रेझिस्टन्स टेम्परेचर डिटेक्टर किंवा सोप्या भाषेत आर टी डी.
बरं, मग प्रश्न असा येतो की हे आर टी डी सेन्सर्स नक्की काम कसे करतात? चला, यामागचं मूळ तत्व समजून घेऊया.
यामागचं विज्ञान तसं खूप सोपं आहे. प्रत्येक धातूचा एक गुणधर्म असतो. जसं जसं त्याचं तापमान वाढतं, तसतसा त्याचा विद्युत रोध म्हणजे विजेला होणारा विरोध वाढत जातो. याच गुणधर्माला पॉझिटिव्ह टेम्परेचर कोइफिशियंट असं म्हणतात. म्हणजे जास्त गरम जास्त विरोध.
चला, हे एका उदाहरणाने समजूया. विचार करा की विद्युत रोध म्हणजे एका गेटवरची टर्नस्टाईल आहे. आता तापमान वाढतं म्हणजे गेटवरची गर्दी वाढते. गर्दी जितकी जास्त, तितकं त्या टर्नस्टाईलमधून जाणं कठीण होतं, बरोबर? मग त्यातून जाण्यासाठी किती प्रयत्न करावे लागतात हे मोजून आपण गर्दी किती आहे, म्हणजेच उष्णता किती आहे, हे अगदी अचूकपणे सांगू शकतो.
पण आता एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. हे काम करण्यासाठी प्रत्येक धातू योग्य नसतो आणि इथेच एका खास धातूची एंट्री होते, ज्याने स्वतःचं एक प्लॅटिनम स्टँडर्ड तयार केला आहे.
तो धातू आहे प्लॅटिनम. मग प्लॅटिनमच का? कारण तो रासायनिकदृष्ट्या खूप स्थिर असतो. म्हणजे त्यावर लवकर कशाचा परिणाम होत नाही, तो गंजत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तापमानानुसार त्याचा रोध अगदी सरळ रेषेत एकदम स्थिरपणे बदलतो. त्यामुळे मोजमाप खूपच विश्वसनीय मिळतं.
आणि याच प्लॅटिनममुळे आपण इंडस्ट्रीमधला बेंचमार्कवर येतो, जो आहे पी टी हंड्रेड. या नावातच त्याचा एक खास गुणधर्म दडलेला आहे.
या पी टी हंड्रेडमधलं पी टी म्हणजे प्लॅटिनम आणि शंभरचा अर्थ काय? तर त्याचा अर्थ असा आहे की जेव्हा तापमान शून्य अंश सेल्सिअस असतं, म्हणजे ज्या तापमानावर पाणी गोठतं, तेव्हा या सेन्सरचा रोध बरोबर शंभर ओहम असतो. आणि इथून पुढे प्रत्येक अंश सेल्सिअस तापमान वाढल्यावर त्याचा रोध साधारण शून्य पॉईंट थ्री एट फाईव्ह ओहमने वाढतो. याचमुळे आपल्याला इतकं अचूक मोजमाप मिळतं.
आणि जेव्हा आपण पी टी हंड्रेडची तुलना इतर सेन्सर्सशी, जसं की थर्मोकपल करतो, तेव्हा त्याचा खरा फरक कळतो. त्याची अचूकता आणि स्थिरता खरंच खूप जास्त आहे. म्हणजे त्याची चूक होण्याची शक्यता शून्य दशांश शून्य एक ते शून्य दशांश एक अंश सेल्सिअस इतकी कमी असते आणि पाच वर्षात त्याच्या रीडिंगमध्ये शून्य दशांश एक टक्केपेक्षा कमी बदल होतो.
पण एक मिनिट, हा जो रोधामधला बदल आहे तो खरं तर खूपच सूक्ष्म असतो. मग तो इतक्या अचूकपणे मोजतात कसा? त्यासाठी काही खास सर्किटची गरज लागते.
मुख्यतः दोन पद्धती वापरल्या जातात. पहिली आहे क्लासिक पद्धत, व्हीटस्टोन ब्रिज.
यात सेन्सरच्या रोधाची तुलना तीन इतर अचूक रोधांशी केली जाते, जसं तराजूत वजन मोजतो तसं. आणि दुसरी आहे आधुनिक पद्धत, कॉन्स्टंट करंट सोर्स. यात सेन्सरमधून एक अगदी छोटा स्थिर करंट पाठवला जातो आणि त्यामुळे तयार होणारा व्होल्टेज मोजला जातो.
सिद्धांत आणि प्रत्यक्ष वापर यात नेहमीच फरक असतो, नाही का? तर खऱ्या जगात या सेन्सरचा वापर करताना काही अडचणी येतात. या अडचणींमुळे मोजमापात चुका होऊ शकतात आणि त्या दुरुस्त कराव्या लागतात.
पहिली अडचण आहे लीड वायर रेझिस्टन्स. म्हणजे काय, तर सेन्सरला मशीनशी जोडणाऱ्या तारांचा स्वतःचा पण एक रोध असतो आणि हा रोध तापमानामुळे होणाऱ्या बदलात चुकून मोजला जाऊ शकतो. आपण आपल्या टर्नस्टाईलच्या उदाहरणाकडे परत जाऊया. समजा टर्नस्टाईलपर्यंत पोहोचण्यासाठी एक लांब रांग आहे, तर रांगेत लागणारा वेळ हा टर्नस्टाईलमधून जाण्याच्या वेळेत मिळवला जाईल, ज्यामुळे एकूण वेळ जास्त वाटेल. इथेही तसंच होतं. पण इंजिनियर्सनी यावर एक खूप हुशारीचा उपाय शोधला आहे. त्यांनी काय केलं, तर अतिरिक्त वायर्स जोडल्या. दोन वायर पद्धत सगळ्यात सोपी पण कमी अचूक असते. पण तीन वायर पद्धत, जी इंडस्ट्रीमध्ये जास्त वापरली जाते, एक तिसरी वायर त्या तारेचा रोध मोजते आणि त्याला मुख्य रिडिंगमधनं वजा करते. आणि चार वायर पद्धत, जी लॅबमध्ये वापरतात, ती तर तारेचा रोध पूर्णपणे काढून टाकते, ज्यामुळे सगळ्यात अचूक रिडिंग मिळते.
आणखी एक अडचण आहे, ती म्हणजे सेल्फ हीटिंग. आता बघा, रोध मोजण्यासाठी आपल्याला सेन्सरमधून थोडा करंट पाठवावा लागतो, पण यामुळे काय होतं की तो सेन्सर स्वतःच किंचित गरम होतो. म्हणजे आपल्या उदाहरणात जसं लोकांच्या सततच्या येण्या जाण्याने टर्नस्टाईलच गरम होईल आणि या वाढलेल्या तापमानामुळे मोजमापात थोडा फरक पडू शकतो.
तिसरी व्यावहारिक गोष्ट आहे रिस्पॉन्स टाइम, म्हणजे प्रतिसाद देण्याची वेळ. आर टी डी सेन्सरचं वस्तुमान जास्त असल्यामुळे ते तापमानात होणाऱ्या बदलांना थर्मोकपलपेक्षा थोडा हळू प्रतिसाद देतात आणि त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी जेव्हा थर्मोवेल नावाच्या मेटल ट्यूबमध्ये ठेवलं जातं, तेव्हा हा प्रतिसाद आणखी कमी होतो. पण ही एक प्रकारे अचूकतेसाठी मोजलेली किंमत आहे.
बरं, इतक्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊनही सगळ्यात जास्त अचूकता मिळवण्यासाठी अजून एक शेवटची पण खूप महत्त्वाची पायरी शिल्लक आहे. आणि ती पायरी आहे कॅलिब्रेशन. प्रत्येक उच्च अचूक आर टी डी सेन्सरला International Practical Temperature Scale I P T एसनुसार calibrate करावं लागतं. यामुळे काय होतं? यामुळे हे निश्चित होतं की सेन्सर जे तापमान दाखवतंय ते जगभरातल्या मानकांशी जुळतंय. त्यामुळे कुठेही केलेलं मोजमाप विश्वसनीय आणि तुलनीय ठरतं.
कॅलिब्रेशन कसं करतात? तर सेन्सरला काही ठरलेल्या तापमानांवर तपासलं जातं. उदाहरणार्थ, पाण्याचा ट्रिपल पॉइंट हे एक असं तापमान आहे, म्हणजे बरोबर शून्य पॉईंट शून्य एक अंश सेल्सिअस, जिथे पाणी, बर्फ आणि वाफ तिन्ही एकाच वेळी एकत्र अस्तित्वात असतात. अशा अचूक बिंदूंवर सेन्सरला तपासून त्याची अचूकता निश्चित केली जाते.
तर या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, पी टी शंभरचं यश फक्त प्लॅटिनम या धातूमुळे नाही, तर त्यामागे असलेल्या हुशार इंजिनिअरिंगमुळे आहे. हे इंजिनिअरिंग खऱ्या जगात येणाऱ्या अडचणींना ओळखून त्या दुरुस्त करतं. म्हणजे एक चांगला सेन्सर आणि त्याला साथ देणारी स्मार्ट टेक्नॉलॉजी, या दोन्हीमुळेच आपल्याला ही अचूकता मिळते.
पीटी शंभर हे तर फक्त एक उदाहरण आहे. आपल्या आजूबाजूला असं कितीतरी तंत्रज्ञान पडद्याआड काम करत असतं, ज्यामुळे आपलं आधुनिक जग इतक्या अचूकपणे चालतं. कधी विचार केलाय की अशी आणखी कोणती अदृश्य पण अति अचूक मोजमापं आहेत, ज्यांच्यावर आपलं जग अवलंबून आहे आणि आपल्याला त्याची कल्पनाही नाही?